नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान सावधान म्हटलं का आयुष्य खाय लागला कोण? काळ. म्हणून काळ करीत बैसलासे लेखागा. किती राहिले आता, किती राहिले, किती गेले, किती राहिले, किती गेले, ती काय टपून बसलेला आहे कोण? काळ. म्हणून घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. मग 60 वर्षे आहे म्हणल्यावर 100 जर मोजले तर 40 राहिले का नाही बाबा? म्हणजे खर्च किती झाले? 60. उरले किती? घटले का वाढले? घटले. मग घट दिवस साजरा करायचा का वाढदिवस साजरा करायचा? हे उलट्या खोपड्या. हे रे इथंच हागले. Happy birthday. कोणाची संस्कृती ही? कल्चर कोणाचं आहे? इंग्रजी कल्चर हे हिंदू संस्कृतीत कशाला घुसवायचं आणि आपल्या लेकराला ही संस्कृती कशाला शिकवायची? हा? अरे तुमचा वाढदिवस साजरा करायचा तर एक झाड लावा. क्या बात आहे, नाही जमणार? वृक्षारोपण करा. अरे वृक्षारोपण जर केलं तर ऑक्सिजन 1 लाखाला मिळणार फुकट मिळन, एक जीव वाचल. अशा पद्धतीनं जन्मदिवस साजरा करा, प्रगट दिन साजरा करा. जरा साधू संतांच्या संगतीत या, बसा, मग संस्कृतीचा. अरे शरीर हाडामासाचं आहे, ही प्रकृती आहे, त्याला मी समजणं ही विकृती आहे. आणि रंगनाथ महाराज परभणीकर, गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर सांगतात, अध्यस्त शरीराचा अधिष्ठान रूप परमात्मा मी आहे असं कळून घेणं ही संस्कृती आहे. विठ्ठल. आणि मनुष्य देहात आलेल्या जीवाला प्रकृतीकडून संस्कृतीकडे वाटचाल करता येते. आकाशी झेप घेरे पाखरा तोडी सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा. आकाशामध्ये झेप घेता येते, कारण विवेकाचे पंख आहेत आणि त्या विवेकाच्या पंखानं देहाला मी म्हणण्याची सीमा याचं उल्लंघन करता येतंय. हे जरी न ऐकाल, हे जरी न ऐकाल, तरी दुसरा येईल, हे जरी न ऐकाल, हे जरी न ऐकाल,
कोणी दुसरा येईल, हे जरी ऐकाल,
सरते शेवटी या काळ बांधून नेईल.
सरते शेवटी या काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी बा आमुचे काय बा जाईल, आमुचे काय बा जाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. म्हणून महाराज सांगतात, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, आम्ही लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. करुणी उचित प्रेम घाली हृदयात, करुणी उचित प्रेम घाली हृदयात, दान मागायास आलो, दान मागायास आलो, दान मागायास. सुया घ्या पोत घ्या, सुया घ्या पोत घ्या, काळामणी घ्या कोणी कुंकुम घ्या, कुंकुम घ्या कोणी काळामणी घ्या. ऐक ना ग बाई तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला ठाई, मानव देह आला जन्माला संसार केला ठाई. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे घे घे
हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
पैसा हलका इथेच नाही सारखा, मेल्यावरती माझ्या संगती मातीचा एक मडका, मेल्यावरती माझ्या संगती मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
घे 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 माया सारी सोडून दे.
मनुष्य जन्म खाटावर, नाव त्याचे पाटावर, आयुष्यभर लक्ष मात्र असते नोटावर, आयुष्यभर त्याचे लक्ष असते नोटावर. ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, गेल्यावरती तुझ्या संगती मातीचा एक मडका, गेल्यावरती विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, संत कबीराने नामदेवाच्या माना डौलू लागल्या, संत कबीराने नामदेवाच्या माना डौलू लागल्या,
संत कबीराने नामदेवाच्या माना डौलू लागल्या, संत कबीराने नामदेवाच्या माना डौलू लागल्या.
हे जरी न ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी न ऐकाल,
हे जरी नाही ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी नाही ऐकाल.
सरते शेवटीला
काळ बांधून नेईल, सरत शेवटीला, सरत शेवटीला काळ बांधून नेईल, सरत शेवटीला.
एका जनार्दनी
आमचे काय बालाईल, एका जनार्दनी आमचे काय बालाईल.
महाद्वारी
कोणी बोलत
महाद्वारी,
महाद्वारी, कोणी बोलत
महाराज सांगतात की अशा पद्धतीने जर साधू संतांचे वचन आपण आपल्या कानाच्या द्वारावर टेकू नाही दिले आणि निर्देह असाच निघून गेला तर लक्ष 84 न चुके फेरा. म्हणून ते परत परत तेच चक्र आपलं चालू राहणार आहे. पण मनुष्य देह त्याच्यासाठी नाहीये. इथं आपल्याला आपलं काम करायचंय. कारण आपण जी ही महाजनवाडी घेतलेली आहे ना, हे धर्म कार्य करण्यासाठी घेतलेली आहे. धर्म कार्य करायची आणि ज्याची त्याला वापी द्यायची, बरोबर नाही बाबा? आता ही घोंगडी कीर्तनापुरती वापरायची नाही का कीर्तन झाल्यावर संगत न्यायची? ही ट्रस्टी सोडते ना का, याला धरा पकडा मारा.
कारण ही दुसऱ्याची वस्तू आहे ना. तसं देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? देहावर आपली सत्ता आहे का? नाही. पैशावर?
नाही.
काय को करता बात मुंडे, काय को करता बात, काय को करता बात मुंडे, काय को करता बात. झूठी काया झूठी माया झूठा सब दिन रात मुंडे, काय को करता बात, काय को करता बात मुंडे, काय को करता बात. कबीरदास सांगतात की कशाला बकबक करतो रे, तुझ्या हातात काय नाही ना, हातात काय? म्हणून आचार्य सांगतात की हातात तुमच्या काय, विवेक करणं हे तुमच्या हातात आहे. आणि विवेकाच्या शस्त्रानं तुम्हाला या अख्ख्या संसाराचा बाध करता येतो. महादेवानं तिसरा डोळा उघडला तर सृष्टी जळून खाक होते बाप्पा. आणि तुम्ही तुमच्या विवेकाचा तिसरा डोळा उघडला तर सृष्टीच सिद्ध होत नाही, जाळायचं काम नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून संयोजकांनी दिलेल्या वेळामध्ये आपण अभंगाचा भावार्थ पाहण्याचा प्रयत्न केला, पूर्ण अभंग पाहिलाच नाही, परंतु वेळेअभावी जी झालेली सेवा आहे तर त्या सेवेबद्दल आपण परत परत चिंतन करू, कारण विषय फार महत्त्वाचा आहे, फार मोठा आहे, खूप खूप बोलावंसं वाटतं, परंतु रात्र थोडी सोंग जास्त येतं. म्हणून महाराज सांगतात की संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान विठोबा रखुमाई.